नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला शहरानजीक असलेल्या अंगणगाव या ठिकाणी दोन वळूंच्या झुंजीमध्ये जखमी झालेल्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावर दिनांक 21 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास अंगणगाव या ठिकाणी दोन मोकाट वळूंची झुंज सुरू असताना महामार्गावरून जाणाऱ्या दुचाकीला या वळूंच्या झुंजीची धडक बसली. यात निफाड तालुक्यातील देवगाव येथील मुजाहिद रमजान शेख या तरुणाला गंभीर दुखापत झाली होती. त्याच्यावरती कोपरगाव तालुक्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना त्याचं दुःखद निधन झालं. या तरुणाच्या निधनामुळं मोकाट जनावरांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून संबंधित प्रशासन डोळ्याला पट्टी बांधून बसला आहे का, हा सवाल संतप्त नागरिकांनी व्यक्त केला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी 6 महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी EMI सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.